नमस्कार मित्रांनो, भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर चीनमध्ये आहेत. ते चीनमध्ये काय करतायत हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. याचं कारण 2020 साली गलवान खोऱ्यात चीनी आणि भारतीय सैनिकांची चकमक झाल्यानंतर ना पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनला गेलेले आहेत, ना परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर जयशंकर चीनला गेलेले आहेत. यावर्षी पुढील महिन्यात 31 ऑगस्टच्या आसपास चीनमध्ये शांघाय सहकार्य परिषदेची बैठक आहे. आत्ता चीनमध्ये शांघाय सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांची बैठक आहे आणि या बैठकीला जयशंकर उपस्थित राहिल्यामुळे असा अंदाज व्यक्त केला जात आहे की ऑगस्टमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील चीनला जातील. आत्तापर्यंत असं मानलं जात आहे की मोदी काही चीनला जाणार नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे यावर्षी क्वाड गट जो एका प्रकारे चीनला वेसण घालायला तयार करण्यात आलेला आहे, त्याची बैठक, त्याचं यजमानपद भारताकडे आहे. आणि एकीकडे चीन विरोधी गटाचं नेतृत्व भारत करत असताना, यजमानपद भारत भूषवत असताना रशिया आणि चीनच्या मांडीला मांडी लावून बसलं तर अमेरिका काय विचार करेल, जपान काय विचार करेल, हा प्रश्न आहे. पण भारत आत्ता या गोष्टीचा एक बार्गेनिंग टूल म्हणून किंवा वाटाघाटी करण्यासाठी हत्यार म्हणून वापर करत आहे. आपल्याला आठवत असेल, 1 ऑगस्टपासनं अमेरिका पुन्हा एकदा विविध देशांवर जबरदस्त आयात कर लावणार आहे. त्यात जपान आणि कोरियावर 25%, मेक्सिको आणि युरोपीय महासंघाविरुद्ध 30%, ब्राझील विरुद्ध 50% आणि 50 देशांविरुद्ध किती आयात कर असणार आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर हा आयात कर टाळायचा असेल तर या, माझ्याशी बोला, वाटाघाटी करा आणि माझ्याशी व्यापारी करार करा आणि मग सवलत मिळवा. अजून या देशांच्या यादीत भारताचा समावेश झालेला नाही आहे. वाटाघाटी चालू आहेत. भारत आणि अमेरिकेला आशा आहे की अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये व्यापारी करार होईल. आत्तापर्यंत केवळ 2 देशांशी अमेरिकेने व्यापार केला आहे. त्यातला एक देश ब्रिटन आहे जो अमेरिकेसाठी महत्त्वाचा आहे, पण दुसरा देश व्हिएतनाम आहे. आणि त्यामुळे व्हिएतनाम एवढा का महत्त्वाचा, तो आहे का नाही महत्त्वाचा याच्याबद्दल चर्चा असणं स्वाभाविक आहे. व्हिएतनाम आणि अमेरिका यांच्यामध्ये 20 वर्ष युद्ध चालू होतं, 20 वर्ष. आणि जो व्हिएतनाम 20 वर्ष अमेरिकेसमोर झुकला नाही आणि अमेरिकेला त्यांनी, मी असं नाही म्हणणार धूळ चाटली, कारण व्हिएतनामचं जबरदस्त नुकसान झालं, पूर्णपणे विध्वंस झाला, पण अमेरिका काही करू शकली नाही. शेवटी अमेरिकेला माघार घ्यावी लागली होती. आणि त्या व्हिएतनामने अमेरिकेच्या दबावापुढे अमेरिकेशी व्यापारी करार केला. अमेरिकेचा माल व्हिएतनाममध्ये कोणत्याही कराशिवाय येणार आहे, पण व्हिएतनामचा माल अमेरिकेत जायचा असेल तर त्याच्यावर 20% कर लादला जाणार आहे. जर व्हिएतनामनी बदमाशी केली, चीनमधनं माल आणला आणि त्याच्यावर लेबल लावून अमेरिकेला पाठवला तर त्याच्यावर 40% कर अमेरिका लावणार आहे. या पार्श्वभूमीवर अमेरिकेला एका मोठ्या ट्रेड डीलची गरज आहे, कारण ब्रिटन स्वतः काही बनवत नाही. म्हणजे ब्रिटनमध्ये जो माल येणार तो इकडून तिकडून येणार आणि तिकडनं तो अमेरिकेत जाणार. आणि त्याच्यातही अमेरिकेने सांगितलेलं आहे की आम्हाला चीनकडनं काही नको आहे. आणि त्यामुळे अमेरिकेला एखाद्या मोठ्या व्यापारी कराराची गरज आहे. भारताला देखील अमेरिकेकडनं अपेक्षा आहे की अमेरिका भारताशी एका डोळ्यात डोळे घालून एक समान नात्याने आपल्याशी वागेल, आपल्याशी जादा दादागिरी करायला जाणार नाही, आपल्याकडे रुबाब मिरवायला येणार नाही. कारण जगातली सगळ्यात जुनी लोकशाही आणि जगातली सगळ्यात मोठी लोकशाही यांनी जर एकत्र काम नाही केलं तर ते जागतिक सहकार्यासाठी अतिशय वाईट गोष्ट असणार आहे. आणि त्यामुळे तिथे डोनाल्ड ट्रम्प समजूतदारपणा दाखवतील अशी भारताची अपेक्षा आहे. पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनात काय आहे हे कोणी ओळखू शकत नाही. आज मनात काय आहे आणि उद्या मनात काय असणार आहे हे स्वतः कदाचित डोनाल्ड ट्रम्प यांना देखील सांगता येत नाही. आणि त्यामुळे भारतानेही पर्याय त्याला शोधलेला आहे, पर्याय शोधण्याचा प्रयत्न भारत करत आहे. आपल्याला आठवत असेल, शांघाय सहकार्य परिषदेच्या याच्या आधीच्या बैठकीमध्ये एक संयुक्त निवेदन काढण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्याच्यामध्ये भारत आणि पाकिस्तानला एका प्रकारे दहशतवादाचे बळी म्हणून सादर करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे एका प्रकारे बलुचिस्तानमध्ये जे काही दहशतवादी हल्ले झाले त्याच्या मागे भारत आहे असं सुचवण्याचा प्रयत्न केला गेला होता. भारताने या निवेदनावर स्वाक्षऱ्या करण्यास नकार दिला आणि त्यामुळे हे निवेदन निघू शकलं नव्हतं. आणि तेव्हा असं चित्र होतं की भारत आणि चीन यांच्यामध्ये पुन्हा एकदा ठिणगी पडणार का, कारण ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यानही पाकिस्तानला जी काही मदत मिळाली होती, जे काही शस्त्रास्त्र पाकिस्तान वापरत होती त्याच्यात चीनी बनावटीची शस्त्र आणि हे सगळ्यात जास्त होतं. आणि त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की चीन काही पाकिस्तानची साथ सोडणार नाही. पण आत्ता चीन देखील घायकुतीला आलेला आहे. चीनची अर्थव्यवस्था संकटात आहे असं म्हटलं जात आहे. चीनमध्ये राजकीय संकटही आहे. शी जिनपिंग यांच्या विरुद्ध बंडाळी होण्याची भीती सातत्याने त्यांना वाटत आहे आणि त्यामुळे त्यांच्या अनेक सहकाऱ्यांना त्यांनी पदावरनं काढलेलं आहे, खांदेपलट केलेला आहे. आणि याच कारणासाठी ब्राझीलमध्ये जी आत्ता ब्रिक्स गटाची बैठक झाली होती त्याला शी जिनपिंग आले नव्हते. शांघाय सहकार्य परिषदेला शी जिनपिंग आणि व्लादिमीर पुतीन दोघेही असणार आहेत. अर्थातच इथे पाकिस्तानचेही नेते असणार आहेत. यावर्षी बेलारूस या देशाचा शांघाय सहकार्य परिषदेत समावेश करण्यात आलेला आहे. दुसरीकडे भारत आणि चीन संबंधांमध्ये जो एक प्रकारचा संघर्ष दिसत होता तो आता निवळू लागलेला आहे. सीमा प्रश्नाच्या बाबतीत पुन्हा एकदा जैसे थे परिस्थिती आल्यानंतर यावर्षीपासनं कैलास पर्वत मानसरोवर यात्रा भारतीय पर्यटकांसाठी सुरू झालेली आहे. खरं गेल्या वर्षी ती नेपाळ मार्गे सुरू झाली होती, पण त्याच्यातल्या अटी शर्ती बघता फारसं कोणी गेलं नव्हतं. यावर्षी भारतीय पर्यटक कैलास पर्वत आणि मानसरोवराला जाणार आहेत. दुसरीकडे चीनी गुंतवणूक खास करून वाहन क्षेत्रामध्ये काही अटी शर्तींवर भारतीय भागीदार सोबत घेऊन काही अशा गोष्टींवर यायला भारताने परवानगी दिलेली आहे आणि त्यामुळे एका प्रकारे भारत आणि चीन यांच्यामध्ये एक आशादायी चित्र निर्माण होत आहे असं वाटतंय. अर्थातच दोन्ही देशांमधले मतभेद तीव्र आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतंय मोदी सरकार चीनबरोबर संबंध हे अमेरिकेशी बार्गेनिंग करण्यासाठी, कारण अमेरिका भारताला मदत करेल, अमेरिका भारताला आधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उद्योग उभारण्यास सहाय्य करेल. भारताकडे टॅलेंट आहे, भारताकडे कौशल्य आहेत, भारताकडे तरुण पिढी आहे, भारताकडे चांगलं नेतृत्व आहे आणि भारताकडे स्वस्तात किफायतशीर दरात चांगल्या दर्जेदार वस्तू बनवण्याची क्षमता आहे. आणि त्यामुळे अमेरिका आपला हट्ट सोडून की मेक अमेरिका ग्रेट अगेन, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या राजकीय करिअरसाठी ज्या गोष्टी करायच्या त्या ते करू शकतात, त्याच्यासाठी ते वेगवेगळ्या देशांविरुद्ध वक्तव्य करू शकतात, भारताबद्दलही वक्तव्य करतात. अशा गोष्टी आपण थोडंसं दुर्लक्ष करतो, पण याचा अर्थ असा नाही की अमेरिका भारताला इतर देशांप्रमाणे वागणूक देईल आणि त्यामुळे भारताच्या अमेरिकेकडनं अपेक्षा आहेत. या अपेक्षांची पूर्ती होते का? भारताचं नाव या जास्ती कर असलेल्या देशामध्ये सहभागी त्याच्यामध्ये अमेरिका टाकते का? त्याच्यावर मला असं वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या चीन दौरा अवलंबून आहे. जयशंकर यांनी अमेरिकेला देखील एक संदेश दिलेला आहे की बघा, तुमच्यासमोर ही मोठी संधी आहे, चीन विरुद्ध लढायचं तर तुम्हाला भारताची मदत पाहिजे, पण भारताच्याही तुमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या पूर्ण करणं हे तुमचं कर्तव्य आहे. ते जर तुम्हाला करायचं नसेल तर तुमच्यासाठी जे अशक्य अशा गोष्टी वाटतात त्या देखील आम्ही शक्य करू शकतो. चीनशी आम्ही संवाद साधू शकतो. हा जर संवाद पुढे गेला. शांघाय सहकार्य परिषदच एका प्रकारे तुम्ही जर देश बघाल त्यातले, तर रशिया आणि चीन यांच्या पुढाकाराने हा गट अस्तित्वात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मध्य आशियातले जे 5 स्थान्स आहेत, किर्गिस्तान, कझाकस्तान, उझबेकिस्तान, ताजिकिस्तान आणि तुर्कमेनिस्तान, आणि त्याच्यानंतर पाकिस्तान, इराण, आता बेलारूस, या सगळ्या देशांचा त्याच्यात समावेश होत आहे. आणि त्यामुळे अमेरिकेला देखील हे महत्त्वाचं आहे की भारत शांघाय सहकार्य परिषदेमध्ये राहील, पण ती परिषद सुदृढ होईल याच्यासाठी भारत प्रयत्न करणार नाही. पण तसं करायचं तर भारताच्या देखील काही अपेक्षा आहेत, मागण्या आहेत, त्या पूर्ण करणं अमेरिकेला गरजेचं आहे. आणि त्यामुळे जयशंकर यांचा चीन दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.